सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझा 4-5 दिवस झाला मोबाईल हरपला होता आणि तुमच्या आशीर्वादाने 10-12 हजाराचा मोबाईल घेतलो आहे आणि कामाला लागलो आहे. 5 दिवस झालं व्हिडिओ नाही, काम नाही, कुठलंच काय नाही, नाराज झालो होतो मित्रांनो. आता कामाला आलो आहे. 5 दिवस मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हते, माफ करा. व्हिडिओला लाईक कमेंट करा मित्रांनो. कामासाठी आले बघा, हो का इथं काम करत आहे मी. आता छोटासा व्हिडिओ बनवत आहे 4 मिनिटाचा, लाईक कमेंट करा मित्रांनो. बघा, छोटासा व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओला नक्की लाईक कमेंट करा. छोटासा व्लॉग बनवतो. मोबाईल हरवला होता मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने मोबाईल 10-12 हजाराचा घेतलो आहे मी. मूड हाफ झाला माझा, बघा मूड खराब झाला. आणि आता छोटासा व्हिडिओ बनवत आहे, चॅनल पण येत नाही आता त्या मोबाईलमध्ये, काय करावं लागेल काही समजत नाही बघा. काम करावं लागतं पोटासाठी, काही पण काम करावं लागतं. बघा मित्रांनो, काम करत आहे. मोबाईल हरवला होता, मोबाईल घेतलो 10-12 हजाराचा. ती कमान आहे, कमानीला कलर मारायचा आहे, साफ करून कलर मारत आहे बघा. सपोर्ट करा, आपली माणसं आपल्या माणसाला सपोर्ट करत चला. लाईक करा, कमेंट करा. छोटासा ब्लॉग बनवत आहे मित्रांनो, लाईक कमेंट करा नक्की. ह्याला साफ करून कलर मारायचा आहे. कमान आहे कृषी उत्पन्न बाजार समितीची.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा मित्रांनो. पोटासाठी काम करावं लागतं, कामासाठी बाहेरगावला जावं लागतं, काम केल्याशिवाय पर्याय नाही, काम करावंच लागतं. बघा, छोटासा व्हिडिओ बनवलो आहे. किती मिनिटाचा झाला? 3 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. मोबाईल हरपला होता म्हणून 5 दिवस व्हिडिओ बनवलो नाही मित्रांनो. व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक कमेंट करा, सहकार्य करा, सपोर्ट करा. तुमच्या सहकार्यामुळे मी व्हिडिओ बनवित आहे. मोबाईल हरवला होता माझा. एका पोटासाठी कामाला आलोय, काम करावं लागतंय मित्रांनो. काम करत आहे बघा मी, एका अँगल मारत आहे. छोटासा व्हिडिओ बनवतो, लाईक कमेंट करा नक्की मित्रांनो.